Welcome to Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलेलो असणार आहेत. तुम्ही मला खूप चांगला प्रतिसाद देत आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं खूप खूप thank you. ठीक आहे, तर आता हा जो व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, हा असणार आहे मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठ. आता मुद्रा म्हणजे पैसा आणि वित्त म्हणजे पण पैसा. आता यांची बाजारपेठ कशी असते हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं असणार आहे. हा आपला म्हणजे नवीन टॉपिक असणार आहे फ्रेंड्स. पहिलेचा जर तुम्ही माझा रिटेलचा व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला याच्यात काय शिकायचं असतं. ठीक आहे, त्यात मधलाच आपण एक टॉपिक घेऊन आलेलो असणार आहे आणि खूप महत्त्वाचा टॉपिक असणार आहे मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठ. ठीक आहे, आता मनी अँड फायनान्शियल मार्केट्स. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय शिकायचं असणार आहे तर हे आपल्याला तीन जे पॉईंट दिलेले आहे हे बघून घ्या पहिले. यामध्ये पहिलं असणार आहे मुद्रा बाजाराची संरचना कशी असते. ठीक आहे, म्हणजे स्ट्रक्चर कसं असतो. त्याच्यानंतर शिकायचं आहे आपल्याला विकसित व विकसनशील नाणे बाजार. विकसित म्हणजे आणि विकसनशील म्हणजे, विकसित म्हणजे जे पूर्ण डेव्हलप झालेलं असणार आहे ते. ठीक आहे, विकसनशील म्हणजे जे आता डेव्हलपमेंट त्यांचं होत आहे ते. दोनमधला फरक लक्षात आलेला आहे. आणि नंतर असणार आहे भारतातील मुद्रा बाजार महत्त्व आणि त्यांच्या गरजा का बरं असणार आहे. आता याच्यामध्ये भारतातील मुद्रा बाजार तुम्हाला शिकायचं असणार, त्याचे महत्त्व काय असणार आहे, इम्पॉर्टन्स काय आहे आणि त्यांची नीड्स काय आहे, गरज काय आहे, हे सगळे याच्यामध्ये आपल्याला शिकायचं असणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, मनी मार्केट जे इथे दिलेलं आहे, आपण काही पैसा काय करतो, बचत करतो. त्या बचतचा पैसा जेवढाचा तेवढाच न राहता काय ते काही पर्सेंट तरी तो वाढत असतो. मग वाढल्याच्यानंतर तो अजून काहीतरी पर्सेंट वाढत असतो. असं करून करून काय करतो आपण, आपल्या छोट्याशा एका भांडवलापासून खूप मोठी भांडवल आपण इथे तयार करत असतो आणि ती भांडवल आपण काय करतो, मार्केटमध्ये आपण ती आपण म्हणतो इन्व्हेस्ट करतो. ठीक आहे, हे आपण घरी तर ठेवत नाही ऑफकोर्स. पहिलेच्या याच्यामध्ये बघितलं असेल की आपण कुठे ठेवतो तर बँकेमध्ये. ठीक आहे, मग बँकेवाले काय करतात, कॉर्पोरेट सेक्टरला काय करतात, पैसे ते फिरवत असतात. पण कॉर्पोरेट सेक्टरला जेव्हा ते पैसे फिरवत असतात, देत असतात, तर ते त्याच व्याजाने देते का? नाही, तर ते जास्त व्याजाने देत असते आणि आपल्याला तो व्याज काय आहे, आपलं व्याज वेगळा, त्यांचा व्याज वेगळा असतो आणि जो प्रॉफिट असतो तो आपल्याला तिथे आपल्याला दिसून पडत असतो. ठीक आहे, आणि म्हणून जेव्हाही आपल्याला गरज असते तर आपण काय करतो, पटकन बँकेची धाव घेतो आणि आपण आपलं काय करतो, काम करत असतो. ठीक आहे, म्हणून यानुसारच आपल्याला काय करते, आपली जी मनी आहे ती काय ते सर्क्युलेट होत असते आणि त्यामुळेच आपल्याला इथे ते आपल्याला शिकायचं असणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर चला मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठ, मनी कशी असते आणि त्याचे फायनान्स कसे असते हे आता आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात पहिले तर इंट्रो देणं आवश्यक आहे. तर मुद्रा बाजाराचा परिचय, इंट्रोडक्शन देणं खूप गरजेचं असते. त्याचा अर्थ काय, तर अल्प मुदतीच्या कर्ज व्यवहाराची बाजारपेठ म्हणजे नाणे बाजार आणि मुद्रा बाजार होय. आता अल्प मुद्रा म्हणजे काय, तर आपण म्हणून की एक लॉंग टर्मसाठी असते आणि एक काय असते शॉर्ट टर्मसाठी असते, बरोबर आहे. आता लॉंग टर्मसाठी म्हणजे दीर्घ कालावधीसाठी दिलेला असतो आणि शॉर्ट म्हणजे काय ते कमी कालावधीसाठी पण इथे आपल्याला आपण काय म्हणतो अल्प काळासाठी पण इथे आपण काय करत असतो, नाणे बाजार काय ते मुद्रा बाजारामध्ये कर्ज व्यवहार बाजारपेठाची आपण काय म्हणून देवाणघेवाण इथे सुरू असते. आणि नाणे बाजार यामध्ये व वित्त बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. नाणे बाजारात प्रामुख्याने अल्पकालासाठीच कर्जाची देवाणघेवाण केली जाते. आता सांगितलं अल्पकालासाठी असो, शॉर्ट टर्मसाठी असो, लॉंग टर्मसाठी नसतो. आणि ही जी देवाणघेवाण आहे ते कर्ज व्यवहाराची मुदत 15 दिवसापासून तर ते जास्तीत जास्त ते लोक किती ठेवतात म्हणतात इथे 1 वर्षाची इथे ठेवत असते. म्हणजे 15 दिवस पण ते लोक आपल्याला पैसे देतात आणि 1 इयरसाठी पण ते लोक काय करतात पैसे इथे सर्क्युलेट करत असतात. हे त्यांचा आणि त्याच्यावरती व्याजही तेवढ्याच प्रमाणामध्ये दिला जात असतो, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, अर्थ कळला. आता व्याख्या बघूया, डेफिनेशन की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानुसार अल्पकालीन वित्तीय मालमत्तेचे व्यवहार करणारे केंद्र म्हणजे नाणे बाजारपेठ आहे. आपल्याला बाजारपेठ कुठून येते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे RBI, ठीक आहे. ही काय आहे इंडियाची सगळ्यात मोठी बँक आहे आणि तिथूनच आपल्याला काय ते पैसे आपले सर्क्युलेट होत असतात आणि त्यानुसारच ते अल्पकालीन वित्तीय मालमत्तेचे व्यवहार आपल्याला इथे आपल्याला म्हणजे ते सेंट्रल आहे हे असं आपल्याला इथे सांगावं लागणार आहे. आणि तेच काय नाणे बाजारपेठाचं एक महत्त्वाचं केंद्र असणार आहे. आणि या केंद्राद्वारे कर्जाची मागणी करणाऱ्यांना अल्पकालीन कर्ज पुरवठा केला जातो व धनकोला म्हणजे जो धनको आहे, एक असतो धनको आणि दुसरा असतो ऋणको. म्हणजे धनको म्हणजे देणारा, ऋणको म्हणजे घेणारा, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ठीक आहे. धनकोला म्हणजे पैसे घेणाऱ्याला रोखता प्राप्त करून दिले जाते. ठीक आहे. आता बाजार किंवा आर्थिक बाजाराचा एक भाग ज्यामध्ये अल्प मुदतीच्या निधीचे कर्ज देणे आणि कर्ज घेणे मनी मार्केट म्हणूनच तिथे ओळखले जाते. म्हणजे एक तर कर्ज देणारा पण असते, कर्ज घेणारा पण असते आणि काय असते देणारा पण असते. म्हणजे धनको पण असते इथे, ऋणको पण असते. या दोन्हीची इथे काय करत असते गरज असते. आणि म्हणूनच मनी मार्केट हे काय असते म्हणजे पैशाची जे बाजारपेठ आहे हे इथे आपल्याला पूर्ण होताना दिसत आहे. मनी मार्केट प्रामुख्याने उच्च तरल आणि कमी जोखीम असलेल्या साधनाशी व्यवहार करते आणि ज्यात परिपक्वता असते. सामान्यतः रात्रभर ते एका वर्षापर्यंत मनी मार्केटमध्ये एक बँका आणि इतर वित्तीय संस्थांकडे अल्पमुदतीच्या अतिरिक्त गुंतवणूक करण्यायोग्य निधीची आपण म्हणून की कर्जदारांकडून बोली पण लावली जाते. आता आपण बघितलं की 15 दिवसासाठी असो ना आणि काय सांगितलं होतं 1 वर्षासाठी असो सांगितलेलं होतं. आता त्यांनी काय म्हटले रात्रभरही असते. जसं तुम्ही एखाद्या मोठे जर व्यापारी असेल ते काय करते, मला रात्रभरासाठीच पाहिजे, एका दिवसासाठीच पाहिजे आणि हे तुम्हाला नंतर काय मी व्याजासकट परत करून देईन, बरोबर आहे म्हणतात. आपण नाही, आपण सर्वसामान्य लोक नाही करू शकत मिडल क्लासचे, पण जे हाय लेवलचे जे लोक असतात ना, जसं टाटा बिर्ला अंबानी झालं, हे ते लोक जे झाले, बिझनेसमॅन लोक झाले, जे पैसा सर्क्युलेट करत असतात इकडे तिकडे, त्यांचा लाखोचा लाखोचा म्हणण्यापेक्षा अरबोचा जेव्हा त्यांचा व्यवहार होत असतो, ते रात्रभरामध्ये एका दिवसामध्ये पण काय करतो, आपल्या इथे बँकेद्वारे ते काय करतात, जास्त व्याज देऊनही पैसा जनरेट करत असतात आणि ते एका वर्षापर्यंत पण ते इथे मार्केटामध्ये आपली देवाणघेवाण इथे सुरू असते. आलं लक्षामध्ये? म्हणून त्यांनी नाणे बाजार ही काय असते, देवाणघेवाणीची इथे काय ती क्रिया असते आणि त्याच्यामध्ये दोन जण असते. कोण असते? एक दोन जण असते, एक असते धनको, ओके, धनको आणि दुसरा कोण असतं आहे, ऋणको. ओके, म्हणजे कर्ज देणारा आणि कर्ज घेणारा. ओके, आलं लक्षामध्ये? नंतर हे कार्यक्षम जे आहे निधी वाटप सुलभ करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. अर्थव्यवस्थेतील विविध सहभागीच्या अल्पमुदतीच्या निधी आवश्यकता पूर्ण केल्यास त्यांची मदतही करतात. मनी मार्केटच्या मूलभूत उद्दिष्टांमध्ये अल्पकालीन वित्तपुरवठा असते, तरलता व्यवस्थापनही असते, कमी जोखीम गुंतवणूकही असते, याच्यामध्ये बेज मार्केट व्याजदरही असते. म्हणजे आपण म्हणू की बाजारातील स्थिरता आणि पारदर्शिता पण आणि चलनविषयक धोरणाची अंमलबजावणी पण याच्यामध्ये काय केली जाते, इथे होत असते. म्हणजे पारदर्शिता इथे खूप महत्त्वाची आहे. पहिलेचे आपण रिटेल बँकेमध्ये पण त्यांनी पारदर्शिता ठेवलेली होती की आपल्या बँकेमध्ये किती पैसा आहे, काय आहे हे दुसऱ्याला कळू देत नाही, एवढी पण खातेदारी ते घेत असतात की कुठल्याही प्रकारचं इथे आपली इन्फॉर्मेशन सर्क्युलेट होणार नाही, हेही महत्त्वाचं असते. आणि याच्यामध्ये पण ते बाजारपेठामध्ये स्थिरता आवश्यक आहे आणि काय असलं पाहिजे, पारदर्शिता पण इथे आवश्यक असणार आहेत. आता KC चंको म्हणतात की त्यांनी व्याख्या दिलेली असणार आहे, डेफिनेशन, जेथे अल्पकालासाठी निधी हा कर्जाऊ दिला जातो व घेतला जातो ते ठिकाण म्हणजे नाणे बाजार होय. म्हणजे काय, कर्जाऊ दिला जातो म्हणजे आपल्याला जर गरज आहे पैशाची तर आपण काय करतो, कर्ज घेत असतो, बरोबर आहे. आता तुम्हाला जर एखाद्या वस्तू घ्यायची असेल, जी बाय 5 लाखाची ती वस्तू असेल, पण तुमच्याकडे 2 लाखच आहे, मग 3 लाख कुठून येणार आहे? तर तुम्हाला ती वस्तू तर घ्यायचीच आहे, तुम्हाला इसेन्शियल आहे ती वस्तू. मग तुम्ही काय कराल की तुमची इन्कम किती आहे, तुमच्या जवळ किती आहे, हे सगळं तुम्ही काय कराल, डिसाईड कराल आणि तुम्हाला किती चं कर्ज पाहिजे आहे तेवढं तुम्ही कर्ज, 3 लाखाचं कर्ज पाहिजे नाही तर तुम्ही डायरेक्ट काय करा, बँकेशी कनेक्ट करा किंवा तुम्ही याच्याकडे जा नाणे बाजाराकडे की मला एवढं कर्ज पाहिजे, तुम्ही 10%नी किंवा 15% तुम्ही काय कराल, पर्सेंटनी ते कर्ज व्याज दरानुसार तुम्ही घेणार आहात. ठीक आहे, याला आपण कर्ज आपण म्हणू की कर्ज दिल्या जात असते असंही त्यांना म्हणता येते. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, नाणे बाजारामध्ये देवाणघेवाण सगळ्यात महत्त्वाची असते, म्हणजे देणाराही असतो आणि घेणाराही असतो. ठीक आहे, आता भारतीय नाणे बाजाराचे मुद्रा बाजाराचे प्रकार पण पडलेले आहे. ऑब्व्हियसली तेही पडू शकतात, कारण प्रकारही खूप महत्त्वाचे. जर विचारलं भारतीय नाणे बाजाराचे मुद्रा बाजाराचे प्रकार किती, तर तुम्हाला आलं पाहिजे किंवा काय आहे तेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर दोनच असणार आहे इथे, एक असलं आहे एक संघटित क्षेत्र आणि दुसरं असणार आहे असंघटित क्षेत्र. माहिती आहे खूप फास्ट व्हिडिओ होत आहे फ्रेंड्स, पण तरी लक्षात ठेवा, जास्त लॉंग करायचा नाही आहे व्हिडिओ, म्हणून मी थोडासा फास्टमध्ये घेत आहे. ठीक आहे, तर चला किती प्रकार आहे याच्यामध्ये? दोन, संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र. आता संघटित क्षेत्र काय आहे, असंघटित क्षेत्र काय आहे आपल्याला इथे बघायचं असणार आहे. ठीक आहे, हा या व्हिडिओमध्ये कंप्लीट होईल तर ओके, पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पण आपण इथे घेणारच आहोत. ठीक आहे, नंतर ते म्हणतात की असे दोनच प्रकार आणि दोनच भाग पडलेले आहे. ते संघटित क्षेत्रामध्ये पुढील अधिकोषांचा इथे समावेश होत असतात, ते कोणते आहे संघटितमध्ये? <coughs> तर पहिलं असणार आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. संघटित आहे, स्थिर आहे, ते इकडे तिकडे जाऊ शकते का? नाही. तर तुम्हाला म्हटलं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतामध्ये कुठे आहे, तर तुम्ही पटकन सांगता अरे इथे इथे आहे. बँक ऑफ महाराष्ट्र कुठे आहे, ते इथे आहे. म्हणजे ते स्थिर आहे, चलायमान आहे. म्हणजे याचा अर्थ हा चलायमान म्हणजे तो इकडे तिकडे नाही जात, ती स्थिर आहे. पण तुम्ही इकडे तिकडे काय करतात, आपल्या बँकेद्वारे आपले कनेक्शन इथे जोडू शकता. ठीक आहे, नंतर आहे सार्वजनिक क्षेत्रातील अधिकोष बँका जे रिझर्व्ह बँकेच्या हाताखाली असतात, बँक ऑफ इंडिया, आपण म्हणून की ICI, HDFC, सगळ्यात जे ऑल ओव्हर इंडिया जे बँक दिसणार आहे, सगळ्यात मेन ब्रांच म्हणजे काय असणार आहे RBI. त्याच्यानंतरचे आपण RBI, त्याच्यानंतरचे जेही आपण म्हणून की हँड असणार आहे ते बाकीच्या बँकेचं इथे येणार असणार आहे कार्य. नंतर आहे खाजगी क्षेत्रातील अधिकोष, विदेशी अधिकोष, विदेशी अधिकोष, विदेशी बँका पण असते. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे सरकारी अधिकोष, भारतीय नाणे बाजारांच्या किंवा मुद्रा बाजारांच्या असंघटित क्षेत्रात पुढील घटकांचा पण इथे समावेश होत आहे. आता हे झालं तर संघटित क्षेत्र बघितलं. आता इथून जे आपल्याला बघायचं असणार आहे असंघटित क्षेत्र इथून बघायचं असणार आहे. ठीक आहे, मग असंघटित क्षेत्र कोणते, तर सावकार. पहिलेच्या तुम्ही जर पिक्चर बघितले असेल तर लोक कुठे जायचे, सावकाराकडे जायचे, आपली शेती गहाण ठेवायचे, कशावर तरी ते अंगुठा लावून द्यायचे आणि त्याच्यावरती ते लोक काय करते व्याज, म्हणजे ज्या प्रकारे ते मुदत घ्यायचे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ते लोक काय करते व्याज घ्यायचे. आणि मग सावकार काय करायचा, त्यांची जमीन किंवा त्यांचं सोनं जेही ऋण ठेवलं असेल ते काय करतात आपल्या पोटामध्ये गप्पा करायचे. ठीक आहे, नंतर आहे सरकारी आपण पेढीवाले जे गव्हर्नमेंटचे नाही आहे पण ते गव्हर्नमेंटचे आहे पण तरी पण त्यांना तेवढा अधिकार नाही ज्या प्रकारे RBI बँकेचं ओपन झालेलं असणार आहे.
अनियंत्रित बँकेत म्हणजे अधिकोष जे संस्था आहे, आताही आपल्याच्यामध्ये बघा खूप संस्था इथे ओपन झालेल्या आहेत, त्याही बँक नसते पण बँकेसारखेच काय करतात, कार्यव्यवहार करतात. पण सावकार जो आहे तोही बँकेद्वारेच म्हणजे स्वतःच करतात, पण त्याला आपण काय समजा अरे तर बँक याच्याकडे खूप पैसा आहे, धनाढ्य आहे, हा सावकार आहे, आपण त्याच्याकडे पण काय करतो, ऋण घेत असतो, कर्ज घेत असतो. ठीक आहे, पण फेडणं नाही झालं तर व्याजाचं चक्र व्याज लावून हे लोक काय करतात, त्या लोकांकडनं पैसा उखडून घेत असतात. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं होतं की नाणे बाजारपेठ कसं आहे, त्याची व्याख्या कोणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोनच इथे भाग पडलेले असणार आहे, एक संघटित आणि असंघटित. संघटित कोणाला म्हणायचं, रिझर्व्ह बँक, सार्वजनिक क्षेत्र, खाजगी, ठीक आहे, विदेशी आणि सरकारी. आणि मग असंघटितमध्ये कोण असणार आहे, सावकार, सरकारी, पेढीवाले, त्याच्यानंतर आहे अनियंत्रित बँके म्हणजे संस्था. आलं लक्षामध्ये? इथे हा व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे फ्रेंड्स. यानंतरचा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल आणि तुम्ही सबस्क्राईब करता व्हिडिओला आणि मेसेज पाठवता, मला खूप चांगलं वाटते. Thank you, thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.